मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या मंजूकडे येतात आणि म्हणतात, हे बघ नेबळट, इथे काय बसली आहेस विचार करत? हे बघ तुला मी सांगते, तुला जर ह्या घरात राहायचं असेल ना तर सगळी घरातली कामं करावं लागतील आणि एक टाईम खायचं असेल तर 40,000 रुपये द्यावं लागतील. तुम्ही तिघीजणी आहेत, आम्ही काय मोकळं नाही आहे तुम्हाला असंच फुकट खायला द्यायला. आणि हे बघ तू आहे ना खायचं प्यायचं असेल ना तर पैसे द्यायचे आणि कामं पण करायचे इथे. तर मंजू म्हणते की आम्ही काय आलो नाही आमच्या मर्जीने, आम्हाला सत्याने आणलं इथे मम्मी. तर आता ती म्हणते की मला नाही माहिती आणि हे बघ यातलं एक गोष्ट जरी सत्याला कळाली ना तर बघ मी सत्य काय करेल तुझं. तर सत्य म्हणलेलं असतो ना, कारण की वाघमारे तुम्हाला जे त्रास देईल त्याच्यासोबतचं मी नातं तोडून टाकेल. त्यामुळंच आता त्या म्हणतात की हे बघ सत्याला याच्यातलं काही सांगायचं नाही आणि तिथून जातात. तर आता इकडं जी सवी असते ती स्वयंपाक बनवायला घेते आणि ती स्वयंपाक बनवत असते तेवढा तिथे सपना येते आणि म्हणते काय ग, काय झाला का स्वयंपाक बनवून? तर सपनी म्हणते की हो झालाय, बनवते काही, काय झालं? तर आता लगेच सपनी म्हणते की काही नाही ग, स्वयंपाक झाला का बघायला आले होते. तर आता लगेच सपना लगेच सवी म्हणते की स्वयंपाक झालाय पण तुम्ही भाजी करून घ्या तेवढी. तर आता लगेच सपना म्हणते मी भाजी करू का? तर ती म्हणते मग काय झालं? तर ती म्हणते की नाही नाही, मी एवढी हुशार मुलगी, मला नासात जायचं आहे आता आणि मी स्वयंपाक बनवेल, मी नाही बनवणार स्वयंपाक, कुणी बनवा तिकडं, मला नका सांगू. तर ती म्हणते की मला नासात जायचं आहे माहिती का तुला, तुला काही गोष्टी माहीत नाही राहत सवे. तेवढं तिथे आता मंजूची आई येते आणि म्हणते काय सवी स्वयंपाक बनवती काय? तर आता सवी म्हणते की हो ना. तर आता लगेच ती म्हणते की थांब मी तुला मदत करते, भाजी वगैरे बनवू का? तर आता लगेच सपना म्हणते हो बनवा बनवा, आम्हाला माझं तेवढं काम वाचेल. तेवढा सवी म्हणते की नाही नाही अहो सत्यदादांनी तुम्हाला इथं बघितलं ना उगाच आरडाओरडा करेल सत्यदादा, त्यामुळं नका तुम्ही काही करू, आम्ही करतो आम्ही सगळं, तुम्ही शांत बसा तिथे. तर आता लगेच ती म्हणते की नाही नाही, सपना म्हणते बनवते सवे. तर आता लगेच मंजूची आई म्हणते की हो सत्य ते नाही घरी, सत्यजित भाऊ नाही घरी, बनवते मी तोपर्यंत. आणि आता लगेच मग ज्या मंजूची आई आहे ते स्वयंपाक बनवायला घेतात आणि स्वयंपाक बनवत असतात. तर आता जेवणाची तयारी होते, सगळेजण जेवायला येतात आणि जेवायला बसल्यावरती आता अमृता पण तिथे येते आणि मम्मी अमृता जे जेवायला बसायला लागते तेवढ्यात आता ती म्हणते की मम्मी साहेब म्हणतात की हे बघ वर नाही खाली बस जेवायला, तुझी लायकी आहे का वर जेवायला बसायची, बस खाली चल आणि हे बघ तुला जागा नाही वरती बसायला. तर आता अमृताला खाली जेवायला बसायला सांगते. तिथे मंजून त्या पण येतात आणि आता मंजून त्या पण खाली जेवायला बसतात. ते म्हणतात की आंबरी खाली बसली मग आपण का वर बसायचं, म्हणून त्या पण जेवायला खाली बसतात. आता मम्मी साहेब म्हणतात की बसा सगळ्यांनी खालीच जेवायला. तेवढं ती आता सत्य जो असतो तो यायला लागतो. तर इकडं आता ज्या मम्मी साहेबां त्या आहेत त्या बसलेल्या असतात. तेवढ्या तिथे आता बलमा ते विचारतात बलमा का नाही आला आज, बलमाला कधी सुट्टी होणार आहे दवाखान्यातून? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की आज कसं मी म्हणते की आज होणार आहे, आज गेली ना कवी आणायला बलमा ते ताजींना बलमा रावला, त्यामुळं आता आज येईन ते घरी. तर आता लगेच म्हणतात की हो ना. तेवढ्यात आता इकडं सपनीचे आणि त्या जयदीपचे भांडणं झोपतात. ते म्हणतात की काय तुमच्यामुळंच हे होतं आणि हे बघा माझ्या नादी लागू नका. ते दोघांची भांडणं झोपलेली असतात. तेवढ्यात आता इकडं लगेच जी सत्य आहे तो पण येतो. तो म्हणतो की सवे चल मला पण ते थोडं थोडं जेवायला, मला एवढी भूक नाही आहे. तो बघतो तर काय मंजून त्या खाली बसल्या जेवायला. तो म्हणतो की तुम्ही आज खाली, तर मंजू खुणावते, सत्य शांत बस, काही म्हणू नको मम्मी साहेबांना. तर आज सत्या म्हणतो की सवे एक काम कर ना, मला पण खालीच दे जेवायला. अगं मला पण खालीच बसायची इच्छा आहे, मला खालीच दे जेवायला. आणि तो पण आता खालीच बसतो. आणि आता सगळेजण खाली जेवायला बसतात. आणि आता खाली बसल्यावरती आता लगेच चित्रकार पण म्हणतात की माझी पण इच्छा आहे. जयदीप म्हणतो माझी पण इच्छा आहे, मला पण खालीच जेवायला द्या. सगळेजण खाली बसतात आणि सगळेजण खाली जेवण करत असतात. तेवढा सत्या म्हणतो आंबरे थांब, जेवू नको असंच, खाली पाट घे, जास्त खाली वाकू नकोस. तर आता लगेच आंबरीला पाट देतो आणि जेवायला सांगतो, म्हणतो की जेवा आता आंबरे, हे बघ गरोदर बाईने स्त्रीने खाली बसलेलं खूप चांगलं असतं जेवायला, त्यामुळं तुझ्या बाळासाठी खूप चांगलं आहे असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.